नमस्कार, मी सौ शिल्पा अविनाश मोरे. मी विडणी जिल्हा परिषद गटातून भाजपा व मित्र पक्षाकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहे.
नमस्कार, मी अविनाश कोंडीबा मोरे, राहणार सांगवी. मी विडणी जिल्हा परिषद गटामधून भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष यांच्याकडून मी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहे. आपणास सांगायस आनंद होते की गेली 15 ते 20 वर्ष आदरणीय माढा मतदारसंघाचे खासदार ranjitsinh Naik Nimbalkar, Phaltan विधानसभेचे आमदार आदरणीय सचिनदादा पाटील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय शिवरूपराजे खर्डेकर, त्याचबरोबर आमच्या गावचे ज्येष्ठ उद्योजक हनुमंतरावजी मोहिते आप्पा, त्याचबरोबर नानासाहेब मोहिते या सर्वांच्या नेतृत्वाखाली मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. मला आशा आहे की मला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळेल. जर मला नेतृत्वाने संधी दिली तर नक्कीच मी ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढेन. त्याचं कारण असं की माझ्या नेतृत्वानं आदरणीय ranjitsinh Naik निंबाळकरांनं जो फलटण तालुक्यामध्ये जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावरती प्रत्येक गावागावामध्ये माझ्या नेत्याने विकास दिलेला आहे. ते विकास लोकांपर्यंत पोचवून मी सकारात्मक मतदान मागेन आणि मला आशा आहे मी नक्कीच यावेळेस विडणी जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचा झेंडा फडकवेन.
मोरे साहेब, गेले आम्ही नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर ग्रामीण भागामध्ये फिरतोय, तर तुमच्या भागामध्ये फिरत असताना तुमच्याकडं एका वेगळ्या आशेनं लोक बघतायत की अविनाश मोरेंना जर जिल्हा परिषदेचं तिकीट मिळालं तर त्यांच्याकडून नक्कीच माजी खासदार ranjitsinh Naik Nimbalkar असतील किंवा इतर नेते मंडळी असतील त्यांच्या नेतृत्वाखाली विकासाची गंगा आपल्या गावापर्यंत पोहोचेल असं लोकांची अपेक्षा आहे. आपण काय सांगाल याबाबत?
हो, नक्कीच. ज्या ज्या वेळेस असे वाईट प्रसंग आले, म्हणजे कोरोनाचा काळ असेल, आपण पाहिले सगळ्या पत्रकारांनी की मग मी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना फक्त मी राजकारणामध्ये राजकारणापुरता मर्यादित अजिबात नाही. मी सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. कोरोनाच्या काळामध्ये अनेक लोकांना मी मदतीचा हात दिलेला आहे. ज्यावेळेस सांगवी गावामध्ये 4-4 दिवस पाणी सुटलं नाही त्या त्यावेळेस स्वखर्चाने मी टँकर त्या ठिकाणी पुरवलेला आहे. अनेक अनाथांना मदत केलेला आहे. अनेक माझ्या गावामध्ये शाळा, जिल्हा परिषदची शाळा आहे, त्या ठिकाणी आपण जाऊ शकता, बघू शकता कशा पद्धतीने आम्ही ती शाळा केलेली आहे. त्यामुळे नक्कीच माझं योगदान हे सर्वसामान्यांना डोळ्यासमोर ठेवून जे माझं काम आहे, राजकीय सामाजिक काम जे आहे ते सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी लढणारा मी कार्यकर्ता आहे. मी अनेक आंदोलनं केलेली आहेत, रस्त्यासाठी केलेले आहेत, लोकांच्या लाईटसाठी जे शेतामध्ये विहिरीला जी लाईट लागते त्या लाईटसाठी अनेक त्या प्रश्नावर अनेक वेळा मी आंदोलने केलेली आहेत. विकासाच्या कामाच्या दृष्टीने मी अनेक आंदोलने केलेली आहेत. त्याच्यामुळं मी लढणारा कार्यकर्ता आहे, मी भिडणारा कार्यकर्ता आहे आणि ते पाठबळ मला आदरणीय ranjitsinh Naik निंबाळकरांकडून मिळतं. आणि माझ्या नेत्याची मला शिकवण आहे की आपल्याला कोणाचा बदला घ्यायचा नाही, आपल्याला बदलाव करायचा आहे. त्यामुळे हे बदलाचं वारं आता वाहू लागलेलं आहे. फलटण तालुक्यामध्ये आपण बघितलं, विधानसभा झाल्यानंतर एक वर्षानंतरच आपण लगेच नगरपालिका मोठ्या मताधिक्याने घेतली. आता लोक बदलू लागलेत, लोकांना विकास पाहिजे. तरुण पिढी पूर्ण आता विकासाच्या दृष्टीनं स्वप्न पाहू लागलेले आहे. कारण गेले 10-15 किलोमीटरला आपण नदीच्या पलीकडे गेलो तर पूर्ण विकसित भाग बारामती आपण पाहतो, त्या ठिकाणीतली रस्ते पाहतो, त्या तिथला MIDC पाहतो. तर माझं नेतृत्व लवकरच नाईक बोमवाडी या ठिकाणी मोठा प्रोजेक्ट, ज्या ठिकाणी 20-25 हजार तरुणांना, महिलांना त्या ठिकाणी काम मिळणार आहे, तो प्रोजेक्ट आपल्या फलटण तालुक्यामध्ये ही विकासाची कामं घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे. म्हणजे 15-20 हजार कुटुंबातील तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. निरा देवधर असेल, त्यामुळं शेतकऱ्यांची शेती सुजलाम सुफलाम झाली. आपल्या फलटण तालुक्याला RTO office आलं, त्यामुळं आपल्या फलटणची एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. आपल्या फलटण तालुक्याच्या पोलीस स्टेशनच्या इमारती सुसज्ज झाल्या, त्यामुळे आपल्या फलटण तालुक्याच्या सौंदर्यामध्ये भर पडलेले आहे. आपल्या फलटण तालुक्याला सत्र न्यायालय आले, ज्या लोकांना साताऱ्याला हेलपाटे घालावे लागत होते त्यांचं काम आता फलटणमध्ये होते. वकील वर्गाला त्या ठिकाणी रोजगार मिळाला. म्हणजे असे असंख्य कामं माझं नेतृत्व करते. दिल्ली केंद्रातून असेल, राज्यातून असेल, आदरणीय जयाभाऊ असतील, त्यांचंही मोलाचं योगदान आमच्या फलटण तालुक्याच्या, खास करून माझ्या सांगवीवर तर नितांत प्रेम आहे. त्यामुळं जयाभाऊंचं मी या ठिकाणी आमच्या गावाला मोठं योगदान लाभलेलं आहे. अनेक लाखो रुपयांचा निधी आमच्या सांगवीसाठी दिलेला आहे. माझ्या विडणी जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक गावागावामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. विडणीचा विचार केला तर 32 कोटी रुपयाची केंद्रीय जलजीवन मिशन या माध्यमातून आदरणीय दादांनी त्या ठिकाणी तो निधी देण्याचं काम केलेलं आहे. राजाळ्यामध्ये दिलेला आहे, सांगवीमध्ये दिलेला आहे, सोमंथळीमध्ये दिलेला आहे. असं लाखो रुपयांचं निधी आणण्याचं काम दादा करतात आणि ती कामं लोकांपर्यंत आम्ही घेऊन जाणार आहे. आपण रेल्वे पाहिली, रेल्वे सुरळीत चालू आहे. आता त्यानंतर बारामती फलटण ही रेल्वे लवकरच चालू होईल, त्याचबरोबर फलटण ते पंढरपूर हेही रेल्वे चालू होईल. असे दळणवळण आपल्या फलटणमध्ये आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळणार आहे. त्यामुळं नेत्याने जे माझ्या काम केलेलं आहे ते लोकांपर्यंत मी घेऊन जाणार आहे आणि त्याच्या जोरावरती लोकांकडून मतं मागणार आहे. खास करून जो रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी प्रत्येक गावामध्ये केंद्रीय जल जीवन मिशन या अंतर्गत विकास निधी दिलेला आहे, त्यामुळे पाण्याचा प्रश्न संपलेला आहे. लाईटचा प्रश्न दादांनी बऱ्यापैकी 300 DP मला वाटते फलटण तालुक्यामध्ये आपल्याला मंजूर करून दिले. हा ऐतिहासिक निधी असेल किंवा ऐतिहासिक गोष्ट असेल की शेतकऱ्यांना लाईटचे प्रॉब्लेम होते, जवळजवळ 300 DP दादांनी त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांसाठी दिलेले आहेत. अजून तुम्हाला सांगायचं झालं तर जी शहरातले जे रस्ते आहेत आता, आणि शहर सुधारल्यानंतर अगोदर आपल्याला शहर सुधारावं लागेल, त्या ठिकाणची बाजारपेठ सुधारावी लागेल, आपल्या तिथे असणारा जो ट्रॅफिकचा प्रश्न असेल तो सोडवावा लागेल. आपण बघत आहात आमचे आदरणीय शमशेरदादा नगराध्यक्ष झाल्यापासून दनादना चांगल्या प्रकारचे निर्णय घेतात, स्वच्छतेसाठीचे असतील, ट्रॅफिक संदर्भातले असतील, आपण पाहत आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आदरणीय अशी कधी सभा तुम्ही ऐकली होती का की निवडून आल्यानंतर मतदारांचं आभार मानलेलं? फलटण तालुक्यामध्ये अशी क्रांती झालेली आहे 30-35 वर्षानंतर, आणि आदरणीय दादांनी आमदारकीच्या टायमिला पण लोकांचे आभार मानण्यासाठी आभार सभा घेतली. ही ऐतिहासिक गोष्ट आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. त्याचबरोबर नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा या मतदार राजाचं, जे स्वतःला राजे म्हणत होते, परंतु मतपेटीतून जो मतदार राजाने जो राजा बनवला त्या राजाने पुन्हा एकदा गजानन चौकामधून सर्वांचा आभार मानलं. ज्यांनी ज्यांनी त्यांना आशीर्वाद दिले मी त्यांचाही नगराध्यक्ष आहे, ज्यांनी दिले नाही मी या शहराचा नगराध्यक्ष आहे. हे शब्द आमच्या आदरणीय दादांचे आहेत. त्यामुळं फलटण आता आदरणीय शमशेरदादांच्या माध्यमातून सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय नाही, यात काही शंका नाही.
आपण आता उल्लेख केला की सांगवी तालुका बारामती आणि सांगवी तालुका फलटण, बारामतीमध्ये झपाट्याने विकास होत चालला. त्याच धर्तीवर माजी खासदार ranjitsinh Naik Nimbalkar दादा असं म्हणतायत की आपण फलटण तालुक्याचा विकास करणार. या विकासाचं नेमकं विजन काय असेल असं तुम्हाला वाटतं?
विजन बघा, आता तुम्ही सर्वजण आपले आई वडील असतील, ही ज्येष्ठ माणसं आहेत, त्यांना कोणतं नाटक पाहता येत नाही, काही नाही. म्हणजे जे आपण म्हणतो लोकांना लोककरमणुकीसाठी जी नाटकं वगैरे असतात तर ते घ्यायची कुठं? फलटणमध्ये आहे का तो प्रकार? नाही आहे. बारामतीमध्ये नाट्यगृह आहेत, त्या धर्तीवर आपल्या फलटणमध्ये सुसज्ज असं नाट्यगृह होईल. आपल्या फलटणमध्ये तारांगण होईल, जे लहान मुलं त्या ठिकाणी जातील आणि सर्व त्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपल्या इथं फलटणमध्ये जो आता कॅनल तुम्ही बघताय, त्या कॅनलवर तुम्हाला सांगतो एकदम सुंदर असं बारामतीच्या धर्तीवर असं चालण्यासाठी तिथं ट्रॅक होणार आहे. हेरिटेजच्या ज्या जुन्या पद्धतीच्या ज्या लाईट्स असतात, ज्या दुसऱ्या देशामध्ये आपण पाहतो, त्याप्रमाणे त्या ठिकाणी सगळं होणार आहे. आपलं बस स्टँड हेही सुसज्ज होणार आहे. म्हणजे जे बारामतीत असेल ते माझ्या फलटणमध्ये असलं पाहिजे, हा ध्यास माझ्या नेतृत्वामध्ये आहे आणि ती धमक माझ्या नेतृत्वामध्ये आहे. त्यामुळे हा विकासाचा अजेंडा घेऊन मी प्रत्येक मतदारापर्यंत जाणार आहे, ते त्यांना समजून सांगणार आहे. आता मतदार, तरुण पिढी सर्वांनी ओळखलेलं आहे की आता जो माणूस काम करतो त्याच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहायचं. आपण लोकसभेला पाहिलं, त्या ठिकाणी फलटणनं लीड दिलं, त्याचबरोबर आपण विधानसभेला पाहिलं, फलटणनं संपूर्ण फलटणनं लीड दिलं आणि त्याचबरोबर आपण आता नगरपालिका पाहिली. आता ह्या सत्ता सर्व दादांच्या हातात द्यायच्या आहेत आणि लोकांना स्वतःचा सर्वांगीण सर्व शहराचा विकास करून घ्यायचा आहे, एवढंच सांगेन.
ते सांगितलं तुम्ही शहराबाबतीमध्ये, पण ग्रामीण भागामध्ये अजून अनंत प्रश्न पुढे येत आहेत की शेतकऱ्यांचा पाणंद रस्ते असतील, ग्रामीण भागामधील छोटे छोटे रस्ते असतील, काही भागामध्ये अजून शौचालय नाही आहेत किंवा सार्वजनिक जे व्यवस्था असते त्या व्यवस्थेची अजून अपूर्तता आहे. याबाबत आपण ग्रामीण भागाचा कसा कायापालट करणार आहात?
हे बघा, गेली 30 ते 35 वर्ष ज्यांनी सत्ता केली त्यांनी 30-35 वर्षामध्ये हे राहिलेले प्रश्न आहेत, म्हणजे प्रलंबित प्रश्न आहेत. लगेच काय जादू नाही किंवा जादूची कांडी नाही फिरवली नाही, तुम्हाला वाट पाहावी लागेल. तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती आमच्याकडे द्या. पंचायत समितीवरती आता भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचा झेंडा फडकावा. हे केल्यानंतर तुम्ही जे सांगाल ते फलटणमध्ये होणार आहे. सर्व सत्ता आपल्याकडे असल्यानंतर आपल्याला विकास निधी खेचून आणता येतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सातारा जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीचाच झेंडा त्या ठिकाणी लागणार आहे. आपला विधानसभेवरती भारतीय जनता पार्टीचा आणि मित्रपक्ष म्हणजे राष्ट्रवादीचे आपले सचिनदादा पाटील आमदार आहेत. आता शमशेरदादा भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाचे नगराध्यक्ष आहेत. आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये लोकांनी आम्हाला संधी द्यावी आणि जो ग्रामीण भागातले जे रस्ते असतील, पाण्याचे प्रश्न असतील, हे सर्व मार्गी लावण्याचं काम माझे नेतृत्व करेल, यात काही तीळमात्र शंका नाही. नमस्ते.